पोलीस परिमंडळ सातच्या अनधिकृतपणे घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशींवरती कारवाई करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या पथकानं दहा बांगलादेशींना अटक केली आहे या पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक रेवणसिंग ठेंगळे यांना घाटकोपर रेल्वे स्थानिक परिसरामध्ये पाच बांगलादेशी येत असल्याची माहिती मिळालेली होती त्यांनी या ठिकाणी छापा टाकून या रिनी शेख शुक्रणा शुक्रण मुल्ला जुई खान नुसरत जहान शेख अरिफुल इस्लाम यांना ताब्यात घेतलंय त्यांची कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी आपण बांगलादेशी नागरिक असल्याचं मान्य केलं आहे तसंच त्यांचे आणखी नातेवाईक ना हे मुंबई परिसरामध्ये असल्याची सुद्धा माहिती दिली आहे या माहितीच्या आधारे पैरी सरदार जरीना मुल्ला रकीब मुल्ला जहानारा शेख इकबाल शेख ह्या पाच जणांना पथकानं अटक केली आहे हे सगळे बांगलादेशातनं गैरमार्गानं भारतात घुसखोरी करून मुंबईत आले असल्याची माहिती त्यांना पोलिसांनी दिली आहे आता त्यांना पुन्हा बांगलादेशला पाठवण्यात येणार आहे आतापर्यंत या पथकानं मागच्या काही महिन्यात अशा प्रकारे पेक्षाही जास्त अनधिकृत बांगलादेशांवरती कारवाई केली आहे अशी माहिती या पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक ठेंगळे यांनी विशेष पथकाने दहा बांगलादेशींना गेल्या चार ते पाच दिवसांमध्ये अटक केलेली आहे कशा प्रकारे यांना पकडण्यात आलेले किती लोक आहेत आणि कशा प्रकारे यांचा तपास लागला कोण कोण आहे आ, माने पोलीस उपायुक्त परिमंडळ सात श्री राकेश ओला सर यांच्या यांनी घाटकोपर परिमंडळापसाठी पर एक दोन बांगलादेशी विरुद्ध कारवाई करण्याकडे का आम्ही एक पथक नेमण्यात हो आलेलं आहे मागील एक वर्षापासून तर त्या पथकाअंतर्गत आम्ही काम करत असताना आम्हाला गुप्त बातम्या माहिती मिळाली की काही बांगलादेशी घाटकोपर प्रचार येत आहेत स्टेशन किंवा या तिथून आम्ही तीन बांगलादेशी महिलांना चौकशी आम्ही ताब्यात घेतले बातमीदारांच्या खबरीनुसार तर ते त्यांना आम्ही इंटरोगेट केला असता त्यांनी प्रथमता उर्वाळीची उत्तरे तर आम्ही कलकत्त्यावरून आलो अशी काही उत्तरे देत होते पण त्यांना त्यांच्याकडे सखोल चौकशी व त्यांचे भारतीय नागरिकत्वाचे डॉक्युमेंटची त्यांना मागणी केली असता तर ते, ते देऊ शकले नाही व अंततः त्यांनी ता कबूल केलं की आम्ही घुसखोरीच्या मार्गाने बांगला भारत देशाची सीमा ओलांडून भारतात प्रवेश करून कलकत्ता मार्गे मुंबईमध्ये आलेले आहोत व येथे आम्ही घर गर, घराची कामे व वेट बिगाराची कामे करीत असतो त्यांच्याकडे अजून त्यांचे कोण नातेवाईक आहेत याबाबत आमच्या पथकाने आमच्या पथकातील चपोली राठोड व फतक असे आम्ही त्यांच्याकडे सफोल शपोल चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आमचे अजून नातेवाईक नवी मुंबई परिसरात राहत आहेत कोपरखरणे विभाग नेरुळ विभाग इथे राहत असेल त्यांनी माहिती दिल्याने त्यांचा देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन शोध घेतला असता तर ते तिथे आणखीन तिथे आम्हाला सात ते आठ महिला व दोन मुले मिळ आले त्यांना ते सुद्धा बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाले टोटल किती लोक आहेत टोटल एक पुरुष आठ महिला व दोन लहान मुले असे त्यांचे आहेत ते कुटुंब असेल ते राहत राहतो सर आतापर्यंत ह्या विशेष पथकाने किती बांगलादेशींवर कारवाई केलेली एक विशेष पथक बनवण्यात आलेलं आहे बांगलादेशांच्या कारवाईवर विशेष पथकाने आतापर्यंत घाटखोबर परिमंडळ सातच्या पथकाने आतापर्यंत शंभरच्या वरती घुसखोर बांगलादेशींना पकडून त्यांना इंट्रोग्रेट करून त्यांच्यावर म वरिष्ठ कार्यालयामार्फत एफ आर ओनच्या मार्फतीने त्यांना त्यांचे मूळ देशी बांगलादेशात आम्ही परत पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडे बरेच त्यांच्या जन्माचे दाखले गावाकडचे आधार कार्ड वगैरे आम्हाला मिळून आलेले आहे सर काय नागरिकांना सांगाल मोठ्या प्रमाणात तुम्ही पकडत नागरिकांना काय नागरिकांना एक नम्र राहील की आपण आपल्या बाजूला कोण राहतं कुठून आलेलं आहे किंवा भाड्यानं कोणाला घर देत असताना त्यांनी त्याची खातर जमा करून त्यांना घर द्यावी व त्याबाबत कोणीही भाडे करू जर आपल्याला मागत घर मागत असेल तर तो, तो पूर्वी कुठे राहत होता याबाबत देखील त्याच्याकडे चौकशी करून आणि पोलिस ठाणे त्याबाबत अवगत करावे त्याप्रमाणे एक पद्धत सुद्धा आपल्याकडे आहे की पोलिस ठाणेस त्याची माहिती ना, ना कि सी फॉर्म मध्ये भरून देत असतो आपण तर नाग नागरिकांना अशी काही माहिती मिळाली की कोणा संशय आहे किंवा संशयित त्यांनी आमच्याशी संपर्क केला तर आम्ही तिथे जाऊन त्यांच्यावर चौकशी करून कारवाई करू